नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6475 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 321 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक 1417 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7050 रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रीड, आवक 582 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक 1267 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7818 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7898 रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल, आवक 214 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7808 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7898 रुपये क्विंटल. कोपर्णा कापूस लोकल, आवक 1570 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल, आवक 252 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6800 रुपये क्विंटल.
हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7150 रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7200 रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 7737 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7818 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7898 रुपये क्विंटल. वरोडा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 382 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7020 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक 352 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8100 रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल. पाथर्डी कापूस NH 44 मध्यम स्टेपल आवक 550 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. तरी होते 12 नोव्हेंबर 2025 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.